हगवणेचा साथीदार आणि बाळ मागण्यासाठी आलेल्या वैष्णवीच्या नातेवाईकांना धमकावणाऱ्या nilesh chavan विरोधात lookout notice जारी करण्यात आली. nilesh chavan परदेशात पळून जाऊ नये म्हणून पोलिसांनी lookout notice काढल्याचं कळतंय. दरम्यान निलेशच्या घरातून लॅपटॉप देखील जप्त करण्यात आलाय. आपल्याच पत्नीचे आणि इतर महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवल्याचा निलेश चव्हाणवर आरोप आहे. याशिवाय बंदुकीचा धाक दाखवून निलेश चव्हाणनं वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावल्याचंही बोललं जात आहे. आता निलेश चव्हाणला pune police कधी गजाआड करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
स्वतःच्या पत्नीचा व्हिडिओ बनवून आपल्याकडे सेव्ह करून ठेवणं कुठल्या मानसिकतेमधला हा मुलगा आहे? मुळात तुम्ही जेव्हा गणवेश घालता ना पोलीस म्हणून, तेव्हा तुम्हाला कुठलंही नातं नसतं. तुमचं नातं एकच असतं, सगळ्यांचं रक्षण करणं हेच तुमचं नातं आहे. पण तेच जर बिघडताना दिसतंय तर मात्र आता आम्ही नक्की कोणाकडे बघायचं, आम्हाला न्याय देतील.
वैष्णवी.